कशा आहात सगळ्या? बघा, हा टाईम होतो मला व्हिडिओ बनवायला आणि 2-3 दिवस माझी तब्येत ठीकच नव्हती, एकदम ठीक नव्हती, जागेवर झोपून होते, सर्दी खोकला. आज थोडंसं बरं वाटतं. टाईम भेटला, तब्येत ठीक असेल तर व्हिडिओ बनवते मी. एकदम कंटाळले होते मी सर्दी खोकला आणि तापेने 2-3 दिवस. आज थोडी उठून बसले. 2 दिवस कामाला पण गेले नाही, सुट्टी केली 2 दिवस. नाही तब्येत ठीक नाही तर कशाला जायचं म्हणलं, कामाला जाऊ दे म्हणून. तर हा टाईम झाला व्हिडिओ बनवायला मला. जाऊ दे, किती का वाजेना बनवते तर खरं ना. हां, तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे <clears throat> माझ्या मुलांसोबत नवऱ्यासोबत व्हिडिओ बनवायला काय हरकत नाही मला, त्यांचं काय म्हणणं नाही तसं, पण कोणत्या वेळात त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवा. मोठा मुलगा सकाळी लवकर जातो आणि 9 वाजता जातो, मी 7:30ला 8ला जाते, संध्याकाळी 6ला 5:30ला घरी येते. कोणत्या टायमाला त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवायचा नाही. एखाद्या वेळेस जर ते घरी असतील ना, आम्ही सगळेच घरी असेल तर जे ते आपापला मोबाईल घेऊन बसते. त्या मोबाईलमुळं ना घरात बोलणं पण होत नाही एकामेकासोबत. सुट्टीचा दिवस असतो, कामात गेल्याच्या नंतर त्यांना मोबाईल बघायला भेटत नाही. मग व्हिडिओ बनवा म्हणलं ना त्यांना माझ्यासोबत, त्यांच्याकडे वेळ नसतो. कोणत्या टायमाला व्हिडिओ बनवणार? त्या मोबाईलने असं झालं आहे ना, घरातल्या माणसासंगच घरातल्यांना बोलायला वेळ नाही. काय महत्त्वाचं बोलायचं झालं तर घरातून जायचं आणि बाहेरून फोन करून बोलायचं, मम्मी अशाने असं म्हणा. आणि घरात असते तेव्हा नाहीत बोलत, हां, तेव्हा मोबाईल बघत बसतात. आणि ते व्हिडिओ कधी बनवणार माझ्यासोबत? आणि ॲक्च्युली त्यांना ना व्हिडिओ बनवायला आवडत पण नाही. सोशल मीडियावरती जास्त माझ्या मुलांना आवडत पण नाही. हां, खरं आहे तुमचं, एकटीने व्हिडिओ बनवल्यावर लोक काही पण बोलत आहेत, काही अर्थ काढतात. लोक काय अर्थ काढण्यावरच असते, त्या लोकांचं काय घेऊन बसतात. लोक आडवं चालू देत नाहीत आणि उभं चालू देत नाहीत. लोकांकडे कशाला लक्ष द्यायचं आहे? चांगले लोक आहेत ना, चांगल्या लोकांना चांगले व्हिडिओ आवडतात, साधे व्हिडिओ. एकटीचे व्हिडिओ असल्यावर काहीतरी वेगळे कमेंट येतात. मला ते काही एकटीचेच व्हिडिओ असतात ना, तर काही पण कमेंट येतात, काही बोलत येतात. आणि मी नाही लक्ष देत अशा गोष्टी, मला नाही अशा गोष्टीकडे लक्ष द्यायला आवडत. दुनियादारी खड्ड्यात गेली तिकडं, आपण आपलं कसं आहे तर आपण ठीक आहेत ना बस. कोणावर लक्ष नाही द्यायचं. लोकांकडे लक्ष दिलं तर आपला संसार तिथं स्टॉप व्हायचा जागेवर. दुसऱ्याकडे कशाला लक्ष द्यायचं? आपल्याला आपण सोशल मीडियावर काम करतो ना, चार शब्द कोणाचे ऐकून घ्यायला लागतात, आपण बोलायला लागतात.
पण एवढं नाही, लोकांची गोष्ट एवढी नाही डोक्यात घ्यायची. मी एका कानाने ऐकत असते आणि एका कानाने सोडत असते. नाही घरातल्यांना वेळ नाही त्यांच्याकडं. वेळ असलं तर त्यांना आवडत नाही व्हिडिओ बनवायला. पण माझे माझे मी एकटीच व्हिडिओ बनवते. कसे असं तुमचे व्हिडिओ एवढे चांगले नसते तर म्हणतात चांगले व्हिडिओ बनवतात, चांगले व्ह्यूज जाते ना. कोणत्या टायमाला बनवा चांगले व्हिडिओ, जाऊ दे जसे आहे तसे साधे तर साधे बघा. टायम असेल तर बनवते आणि कुठं बाहेर जात नाही मी, घरातल्या घरात बसल्या बसल्या व्हिडिओ बनवते. ज्यांना आवडते ते बघतात.